रेडी रेडी, समोर समोर. मॅडम, विजयाचा गुलाल उधळलेला आहे. Sawantwadi मध्ये आज ऐतिहासिक विजय प्राप्त झालेला आहे, कसं वाटतं?
श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरलकर आणि सर्व सावंतवाडीकरांना माझ्या स्नेहपूर्वक नमस्कार. आज Sawantwadi शहराची नगराध्यक्षाच्या निवडणूक लढण्याची मग आम्हाला संधी दिली, त्याच्यासाठी सर्वप्रथम आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे खासदार माननीय नारायण राणेजी आणि आमचे पालकमंत्री माननीय नितेश राणेजी, त्यांना माझा खूप खूप आभार. हे निवडणूक लढण्याची मला राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज आणि माझे आईबाबांनी खूप प्रेरणा दिली आहे आणि साथ दिला आहे, त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे. आणि हे निवडणुकीच्या वेळी, प्रचाराच्या वेळी आम्हाला खूप मदत आणि सपोर्ट होती, त्याच्यासाठी माननीय प्रभाकर सावंतजी, महेश सारंगजी, मनीष दळवीजी, विशाल परबजी, वेदिका ताईजी, श्वेता ताईजी, संध्याताई आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, सर्वांनी आम्हाला खूप मदत केली आहे, खूप साथ दिला आहे आणि आज आम्ही जे विजय झाले आहे ते त्यांच्या सपोर्टनी झाले आहे. Sawantwadi मध्ये आम्हाला खूप चांगला बदलाव आणायचा आहे. मला एक सिस्टमॅटिक आणि एज्युकेटेड अप्रोचनी पुढे जायचं आहे. आणि निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप घरी फिरले, लोकांशी भेटले आणि लोकांनी आम्हाला खूप प्रेम आणि आशीर्वाद दिलं. मला काम करून त्यांच्या हे आशीर्वाद पुढे घेऊन जायचे आहे. हे माझी पहिली निवडणूक आहे आणि मला विजय करून दाखवला आहे, त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. आणि सर्वप्रथम आपण सर्व मीडिया हाऊसेसना आपण दिवस रात हे प्रचारमध्ये आपण खूप सपोर्ट आणि काम केलं आहे, त्याच्यासाठी मी आपले आभारी आहे. आणि मी सर्वांना तेच सांगणार की सर्व नगरसेवक आणि नगरसेवकाच्या सहकार्यातून आम्ही Sawantwadi ला सुंदर आणि विकसित करून दाखवूया, ते माझे शब्द आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Sawantwadi. भारतीय जनता पार्टीच्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं आहे, ते आमच्या सगळं लक्षामध्ये आहे. आम्ही सर्वांनी बसून ते सगळे लिस्ट केले आहे, कारण निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप लोकांच्या घरी गेले, त्यांच्याशी बोलले आणि Sawantwadi ची परिस्थिती बघून आम्हाला लागलं की आता गरजेचं आहे की आपले बेसिक नेसेसिटीज जे आहे, जे आम्ही अगोदर पण सांगत होते की वॉटर ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, वेस्ट डिस्पोजलचा प्रॉब्लेम आहे, गटर्स आपले उघडे आहे, हॉस्पिटलची खूपच गरज आहे Sawantwadi मध्ये. ते बेसिक नेसेसिटी जे आपले लोकांना नाही भेटत ते कसं आपण करूया आणि ते बघून अजून डेव्हलपमेंट पण पुढे बघून जायचं आहे. तर Sawantwadi ला टुरिझम कसं आपण वाढवूया, आपला रोजगार कसं वाढवूया, ते सगळ्यांवर आमचा ध्येय असणार.
युवराणीजी, आज या आठ नगर प्रचंड मताने आपण नगराध्यक्ष म्हणून विराजमान या ठिकाणी होत आहे. कसं पाहता आणि संस्थांच्या जनतेचे रयत पिलगीचे ऋण आपण कसे फेडणार आहात?
आज मी हे जे निवडणुकीमध्ये उभी राहिली आहे ते फक्त माझे पूर्वजांच्या आशीर्वादमुळे राहिले आहे. माझे पूर्वजांनी Sawantwadi साठी खूप काम केले आहे आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि मी त्यांच्या हे लोकसेवाचा आशीर्वाद पुढे अजून घेऊन जाणार आहे. आणि Sawantwadi ला मी जे म्हणत होते, दरवेळी म्हणत होते की मी Sawantwadi ला ग्लोबल मॅपवर घेऊन जाईल, ते आम्ही करून दाखवूया.
खरं तर या निवडणुकीमध्ये विरोधकांकडून फार मोठ्या प्रमाणात अगदी खालच्या स्तरावर जाऊन डिवचण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यालाही कुठेही उत्तर न देता फक्त विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही ह्या निवडणुका लढवल्या आणि त्यामुळेच हा एक मोठा विजय तुम्हाला प्राप्त झाला. काय सांग?
ते आमची परंपरा आहे, ते आमची संस्कृती आहे आणि ते आमचं शिक्षण आहे. आज आम्ही जे नगरपालिकामध्ये सगळं स नगरसेवक आणि नगरसेविका आले आहे ते फक्त एकच ध्येय आणि एकच लक्ष कडून घेऊन आले आहे की Sawantwadi ला विकसित करायचं आहे. आता निवडणुकीच्या वेळी जे पण झालं असणार त्यांना आम्ही विसरणार आहे, the long forgotten, आणि फक्त एकच लक्ष राहणार, Sawantwadi ला विकसित करून दाखवूया.
प्रचाराच्या दरम्यान अनेक.
अभिमानची गोष्टी आहे की आमचे महिलांना इतकी सपोर्ट भेटला आहे आणि हे काम आम्ही फक्त महिला नाही, महिला पुरुष सर्व एकत्र येऊन काम करणार आहे. सर्वांना परत एकदा खूप खूप माझे नमस्कार आणि माझे आभार की आपल्याला आम्हाला सपोर्ट दिलं आणि आज आम्हाला विजय.
तो निभावणार.
ते जे एक वॉर्ड राहिलं होतं त्यांना पण मी काम करणार, त्यांच्यासाठी पण काम करणार आणि नेक्स्ट इयर ते आम्हाला मत देणार, ते माझे शब्द.
युवराणीजी, एक सागर युवराजी.